विशेष सेवा पदक देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. आपण सर्व लातूरकरांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करूया. अत्यंत संयमी, शांत व्यक्तिमत्व, प्रत्येकाच्या आदेशाला खऱ्या अर्थानं लातूरकरांसाठी रक्षणाची जबाबदारी असते. यानंतर माननीय श्री गजानन व्यंकटराव तोटेवाड, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन किनगाव. मी ज्यांची नावं घेतोय त्यांनी कृपया आपण आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. त्यानंतर दत्ता हवप्पा मडोळे, police head constable, police प्रशिक्षण केंद्र. अंतकरणामध्ये उदार भावना लागत असते. युवराज अशोक गायकवाड, कनिष्ठ या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. कृपया ज्यांची नावं घेतली त्यांनाच आपण पोलीस प्रशासनाने या ठिकाणी टेबल यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. आणि शिवाजी निवृत्तीराव गुरव, police head constable, police station Ausa आणि सन्मान माननीय मंत्री महोदय व मान्यवरांच्या हस्ते करण्यात येतोय. नरसिंग बळवंतराव जाधव, तहसीलदार चाकूर. यानंतर ग्रामपंचायत जास्त वृक्ष लागवड, माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आव्हानाला प्रतिसाद दिला आणि 30 लाख वृक्ष लागवड आपण या ठिकाणी श्री संजयजी बनसोडे साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या जिल्हा परिषद प्रशाला कारसा, श्रेया दत्तात्रय बेद्रे, केशवराज माध्यमिक विद्यालय लातूर, त्यांनी आठवी मधून राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये त्यांनी आठवा क्रमांक पटकावलेला आहे. सृष्टी मनोज श्रीमंगल राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये शहरी भागातून 20वा क्रमांक मिळवलेला आहे. क्रीडा विभाग या ठिकाणी खरं तर फायलीत रमणारे हात खऱ्या अर्थानं मैदानावर खांब त्यांचाही सन्मान. खरं तर हा अत्यंत मातीत आणि कष्टाळू असणारा हा मार्गदर्शक आहे. गुणवंत मार्गदर्शक तलवारबाजी त्यांच्या सुप्तगणांना कायमस्वरूपी सातत्यानं पाठपुरावा करत माननीय जिल्हाधिकारी महोदय पुढाकार घेत असतात. प्रशांत शिवाजीराव माने, ज्यांची नावं घेतली त्यांनी आपण लवकर यायचं आहे. प्रशांत शिवाजी आणि मनापासून संकल्प करूया, आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. भेद सारे मावळू द्या, वैर साऱ्या वासना. DP Jadhav साहेब, जिल्हा कृषी अधिकारी लातूर, उल्लेखनीय कार्याबद्दल अशोक श्रीधर जालन, सहाय्यक प्रशासन अधिकारी. हा चंद्र सूर्य नांदून स्वातंत्र्य भारताचे, त्या स्वतंत्र भारताला बलशाली करण्यासाठी.